अत्यंत आनंदाची बातमी आहे. मात्र एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्थापन झालेल्या आत्मा मालिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रानं दैदिप्यमान कामगिरी केली असून अवघ्या दोनच महिन्यामध्ये नऊ विद्यार्थ्यांनी लेखी परीक्षा उत्तीर्ण केली आहे. भारतीय थलसेना अग्निवीर परीक्षेमध्ये ही विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादाने संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांनी भरतीचा पहिला टप्पा पार केला आहे. आता दुसऱ्या टप्प्यासाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. भारतीय थलसेना अग्निवीर परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या कॅडेटमध्ये कॅडेट आहेर ओम सुनील दत्त, कॅडेट बोरसे कल्पेश पुरुषोत्तम, गवळी निखिल भीमराव, कोते चैतन्य संदीप, काळे तीर्थराज संतोष, पठारे पंकज अण्णासाहेब, मोकळ दुर्गेश ज्ञानेश्वर, भगत आयुष श्रीराम, पवार वैभव रवींद्र यांचा समावेश आहे. या सर्व विद्यार्थ्यांना वसतिगृह अधीक्षक निवृत्त सैन्य अधिकारी साईनाथ वरपे सर तसेच मिलिटरी प्रशिक्षक Girme sir, Pathare sir, Patil sir, Nakade sir, Wagh Amol sir यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राची ही जोरदार सुरुवात झाली आहे. या सर्व यशवंतांचं संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी अभिनंदन केलं आहे. व्यवस्थापक सुधाकरजी मलिक सर तसेच प्राचार्य व सर्व शिक्षकवृंद यांनी देखील अभिनंदन केलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.